आज तुम्हाला इतिहासातली एक खरी पण विनोदी गोष्ट सांगतो. नानासाहेब पेशवे कसे अतिशय हुशार व्यक्ती होते ते तुमच्या लक्षात येईल. 1749 सालची गोष्ट आहे. देवभोळ्या आणि पापभिरू लोकांचा तो काळ होता. दासोजी पवार नावाचा एक माणूस पंढरपुराहून पुण्याला आला. त्यानं नानासाहेब पेशव्यांची भेट घेतली आणि सांगितलं की पंढरपूरच्या काशीपंत धरणकरी यांच्या स्वप्नात स्वतः विठोबा आला होता आणि विठ्ठलानं सांगितलं की पुण्यात जाऊन पेशव्यांच्याकडून 25 मोहरा घेऊन ये. त्याप्रमाणे मग मला आता 25 मोहरा घेण्यासाठी काशीपंतांनी इथं पाठवले. तो काळ असा होता की तुम्ही चटकन असं म्हणू शकत नाही की तू खोटं बोलतोयस, कारण प्रश्न देवाचा आणि श्रद्धेचा होता. त्यामुळे नानासाहेबांनी दासोजी पवारांना सांगितलं, तुम्ही निघा, मी मोहरांची व्यवस्था करतो. मग नानासाहेबांनी आपल्या पंढरपूरच्या कमावीसदाराला म्हणजे रामचंद्र कृष्ण यांना एक पत्र लिहिलं आणि त्यांना सांगितलं की काशीपंत धरणकरी म्हणतोय की माझ्या स्वप्नात विठोबाने येऊन सांगितलं की पेशव्याकडून 25 मोहरा घेऊन ये. तो असं म्हणत असला तरी जर तुमच्या स्वप्नात देखील विठोबानं असंच येऊन सांगितलं की काशीपंत धरणकरीला 25 मोहरा द्या, तर तुमच्याकडच्या 25 मोहरा काशीपंत धरणकरीला देऊन टाका. आता जोपर्यंत रामचंद्र कृष्ण यांच्या स्वप्नात येऊन विठोबा सांगणार नाही की काशीपंताला मोहरा द्या, तोपर्यंत त्याला मिळणार नाहीत. आणि काशीपंत तक्रारही करू शकणार नाही, कारण जर देवाच्या मनात असेल तर तो रामचंद्र कृष्ण यांच्या स्वप्नात देखील यायला हवा. काशीपंताला त्याच्या मोहरा कदाचित कधीच मिळाल्या नाहीत, किमान रेकॉर्डवरती तरी तसं काही उपलब्ध नाही. नानासाहेब पेशव्यांच्या डायरीतल्या दुसऱ्या भागात त्यांनी ही नोंद करून ठेवलेली आहे. म्हणून म्हणतात की नानासाहेब पेशवे हे शेरास सव्वा शेर होते.